आज मी कुठं आलो कोणी काय सांगणार नाही. होय, कुणाला माहित असलं की नाही, एक गावाचं नाव सांगायचं, मंदिर बघायचं, मंदिर आईचा आशीर्वाद. बाकी मंदिराची बांधणी आहे काय, घुमट बिमट सगळं दगडात बांधकाम केले दगडात. बाहेरनं तुम्हाला नुसतं मंदिर दाखवतो काय, तर बघायचं मंदिर. अरे डोळाचं पारणं फिटते, डोळ्याचं पारणं. धावतो थांबा, आता मी पुढे आल्यावर दिसेल. आहे काय, कसा आहे. पुढचा कॅमेरा लावतो, पुढचा कॅमेरा. अबाक आहे काय, नाद्या नाड मंदिर बांधले जबरदस्त. असं तुम्ही या साईडला सोडा खरं. मला वाटतंय की नाही मी कायम यायचो इकडे, तेव्हा मंदिराचं काम चालू होते. खरं प्रत्येक गावाने कधी आदर्श घेतला पाहिजे. मंदिर बांधायचं तर असं आहे काय, नाद खुळा. कसं आहे शिखर बिकर जोरात केले जोरात, एक नंबर आहे काय. कुठल्या गावातला आहे सांगा तुम्हाला माहित असले तर. आहे काय विषय नाही विषय. हा असं एक मंदिर की नाही बिडात आहे, बिडात. वय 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 असं सेम आहे ते, पण काळ्या दगडात आहे, पाषाणातलं. नाद खुळा आहे काय, जबरदस्त. आवडला आपल्याला.